मित्रांनो, कापूस पिकाला पहिला डोस कोण्या खताचा द्यावा, केव्हा द्यावा आणि कसा द्यावा हे आज या व्हिडिओत आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं स्वागत करतो मी. आणि आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, कारण की आपण शेतीविषयी माहितीचे असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करत असतो, त्याची माहिती आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर मित्रांनो, चॅनल व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कापूस पिकाला पहिला खताचा डोस कोण्या खताचा केव्हा द्यावा आणि कसा द्यावा ही माहिती आज या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला कापूस पिकाला पहिला डोस द्यायचा आहे, तर कोण्या खताचा द्यावा. तर मित्रांनो, दाणेदार स्वरूपामध्ये आपल्याकडं 10-26-26 हे खत चांगलं आहे. पहिलं आपल्या पिकाला NPK याची गरज असते, त्यासाठी पण 10-26-26 या खताचा पहिला डोस देऊ शकता. आणि मित्रांनो, कसा द्यावा, तर जर आपल्या विभागामध्ये मोसमी पावसाचा अंदाज असेल तर आपण वरून देऊ शकता, नाहीतर टोकन पद्धतीने जमिनीत अशा प्रकारे देऊ शकता. तर आणि केव्हा द्यावा, तर मित्रांनो, जर आपण कापूस पिकाची लागवड करत आहात तर लागवड करतेवेळी आपण खताचा पहिला डोस देऊ शकता, कारण की आपलं झाड जसं उगवण क्षमता झाली तसेच आपलं झाड जोमाने येईल. आणि आपल्या झाडाची ग्रोथ चांगली सुधरेल. त्यासाठी पहिले आपण लागवड करतेवेळी पहिला डोस ह्या खताचा 10-26-26 या खताचा देऊ शकता.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कारण की आपल्याला असेच पुढे व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत असतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण कापूस पिकाविषयी सर्व प्रकारचे व्हिडिओ, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, तण नियंत्रण हे सर्व प्रकारचे व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्याचे आपल्याला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल आणि आपल्याला माहिती कळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.